पहा मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत राजाला घेऊन पवनीसाठी. आपण पाहू शकता राजाला घेऊन चाललेला पवनीसाठी. आज बेट्यात गोठ्यातून काढलं. त्यानंतर पाहू शकता तुम्ही आमचा दुसरा नंदी म्हणजेच मानक्या. मानक्याला सुद्धा घेऊन चाललेलो आहेत आम्ही चौघेजण, कृष्णा, राकेश आणि सलीम असेल आणि स्वतः मी. पाहू शकता मानक्या तुम्ही. हे तीन बैल आहेत आमचे सुलतान. तीन बैल गाडीत भरले, राजा, सुलतान आणि मानक्या. तिघांना घेऊन चला. नदीवर पोचल्यानंतर पहिले राजाला घेतलं पवनीसाठी. राजाला चालवलेलं आहे बघा नदीमध्ये. खूपच मोठी नदी आहे सरलांबे गावची आणि त्या नदीमध्ये आपण पवनीसाठी आलेलो आहे. कारण की बैलाला बैलगाडा क्षेत्र म्हटल्यानंतर आपण फक्त बैल हाकलणं, परत फेऱ्या टाकणं, अजून त्यांना खुराक टाकणं आणि ही सुद्धा एक बैलांचा एक व्यायाम आहे, एक पवनी टाकणं. बघा राजा पवनीसाठी कसा उड्या मारत आतमध्ये गेला आणि मी स्वतः त्याच्या मागे फैजल. खूपच मोठी नदी आहे सरलांब्याची नदी म्हटलं तर एक ऐतिहासिक नदी आहे. आपण पाहतो ना धरणांच्यामध्ये विचार केला तर शहापूर तालुक्यामध्ये भातसा धरण आहे आणि त्या भातसा धरणाचं जे पाणी आहे ते ह्या नदीतून वाहत असतं. ही नदी म्हणजे सरलांबे गावची नदी आपण पाहतो, भातसा नदी. आणि त्या भातसा नदीच्या खूपच मोठा त्याचा प्रवाह आहे आणि त्याच्यामध्ये आपण बैलांना पवनीसाठी येत असतो. तर आपण पाहतो मित्रांनो, राजाला पवनीला सर्वप्रथम राजाला घेतले पवनीसाठी. तर राजा हा खूपच वयस्कर बैल आहे असं लोक म्हणतात, पण त्याचा फिटनेस आहे ना, त्याचा बॉडी टेक्स्चर पाहायला गेला तर मित्रांनो अशा प्रकारे व्यायाम देतो ना आम्ही. पवनी झालं, त्याला खुराक चांगलं, त्याला चालायला नेणं आणि त्याला आपण बोलतो ना त्याला रेसर टाकणं, त्यावर तो एक अवलंबून आहे. आणि तो त्याची पवनी पाहू शकता मित्रांनो तुम्ही सरलांब्याच्या नदीमध्ये. पहिल्या टोकावरून त्याला आपण आतमध्ये आणला नाही, आता दुसऱ्या टोकाला तो पोचणार आहे आणि तिथून त्याला फिरून लगेच आपण त्याला ज्या ठिकाणाहून त्यांनी उडी टाकली त्या ठिकाणाहून त्याला उतरवलं, तिथूनच आपण त्याला पुन्हा त्या ठिकाणाहून येणार आहोत मित्रांनो. आपण पाहू शकता हा राजा आहे. तर आता राजाला एक कॉर्नरला आणलेला आणि तिथून लगेच फिरवला. 5 मिनटंसुद्धा थांबवला नाही बैलाला, कारण की राजाचा व्यायाम बोललं ना तर त्याचा बॉडी टेक्स्चर अप्रतिम आहे आणि त्या बॉडी टेक्स्चरनुसार आपण त्याला पवनी टाकतो. पवनी टाकण्यासाठी आपल्याला यावं लागतं नदीवर आणि त्या नदीमध्ये पवनी टाकायचा विचार केला तर राजा एक जबरदस्त पवनीमध्ये माहीर असा बैल. तर बा मित्रांनो पाहू शकता कशा प्रकारे राजा पुन्हा फिरलेला आहे आणि राजाला घेऊन आता दोघेजण आम्ही चाललो, कारण की एका साईडून एकटा येऊ शकतो, पण खूपच मोठा नदीचा प्रवाह आहे आणि त्या प्रवाहामध्ये पोहत असताना खूपच थकवा जाणवतो एकट्याला. म्हणून लगेच राकेश भाऊनी सुद्धा उडी टाकली आणि लगेच राकेश भाऊसुद्धा आले राजाला पोहण्यासाठी घेण्यासाठी. तर आपण पाहू शकता खूपच लांबचा पल्ला राजाने लगेच काही क्षणातच पार पडला आणि राजा पाहू शकता मित्रांनो तुम्ही, या दुपारच्या उन्हामध्ये आम्ही त्याला पवनी टाकण्यासाठी आलो. सुमारेचे 4 वाजलेले आहेत आणि 4च्या दरम्यानमध्ये राजा पाण्यामध्ये पोहत आहे.
एक फिटनेस आहे राजाचा, अप्रतिम फिटनेस आहे. कारण की त्याचा फिटनेस बोललो ना मित्रांनो, तर त्याला हे अशा प्रकारे व्यायाम देतो ना आम्ही, त्याच्यामध्येच राजाचा हा फिटनेस झालेला आहे. पहा मित्रांनो, राजाची पवनी पाहू शकता तुम्ही. आता राजा पुन्हा एकदा ज्या ठिकाणून राजाने उडी मारली होती त्या ठिकाणावर कॉर्नरला आपण राजाला आणणार आहोत. आणि राजा एक थकवा जाणवतो बघा पाण्यामध्ये, कारण की खूपच लांब, खूपच लांब आहे पल्ला पोहण्याचा नदीचा. तर असं त्या पल्ल्यामध्ये राजा पोहत आहे. आता राजा कॉर्नरला येत आहे, तर कॉर्नरला आल्यानंतर लगेच थकवा म्हणून राजाला पकडण्यासाठी लगेच 2-3 लगेच मुलांनी पटापट नदीमध्ये उड्या टाकल्या आणि ते सुद्धा आपण पाहू शकता मित्रांनो, ते सुद्धा आता येतील. हे आता कॉर्नरला राजा येत आहे. खूपच थकवा जाणवतो राजा, खूपच, कारण की एवढा लांबचा अंतर कापणं आणि वय त्याचं भरपूर आहे ना, तर त्यानुसार त्याला व्यायाम देतो आम्ही. तर व्यायामामध्ये तो पण सुद्धा एक सर्जीव प्राणी आहे. नदीमध्ये कोणी झाला तरी उडी टाकल्यानंतर थकवा जाणवतोच. तशाच प्रकारे हा बैल आहे, तो सुद्धा थकवा जाणवतो. पहा मित्रांनो, काही क्षणात त्याला साईडला म्हणजे दुसऱ्या ठिकाणावर आपण कॉर्नरला त्याला साईडला बाहेर काढणार आहोत. खूपच थकलेला आहे बघा, तुम्हाला दिसत आहे तो कसा त्याचं पोटाचं भाग वर आलेलं आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हां, आणि आता तो कॉर्नरला येत आहे. तो कॉर्नरला आल्या आल्या लगेच अजून तिघंजण होतो आम्ही आणि आता लगेच एक अजून एक वाढला, चौथा जण राजाला पकडण्याचे, पाचवा, म्हणजे असे भरपूर जण आले लगेच, कारण की सरजीव प्राणी आहे, त्यालासुद्धा दम लागतो मित्रांनो. आणि आपण पहा मित्रांनो, इथे राजाला आता पवनी झालेला आहे राजाची, राजा आलेला आहे कॉर्नरला आणि आता राजाला बाहेर काढलं जाईल आणि राजा आराम करेल. बघा मित्रांनो, आलेला आहे एका कॉर्नरला. आता राजाचे पायसुद्धा लागलेत आणि राजा आता उभा राहतो स्वतःच्या हिमतीवर. आणि लगेच आमच्या पोराई लगेच कासरा पकडला. लगेच आता दुसरा बैल, लगेच सुलतान बाय, सुलतानला चालवलं आहे. सुलतानला म्हणजे पोहण्याची खूपच आवड आहे. आणि सुलतान बघा मित्रांनो कशा प्रकारे फक्त पाण्यामध्ये टाकलं का सुलतानला कधी होतंय का मी कधी पोहतो कधी पोचतो. आणि त्याच प्रकारे सुलतान आता पाण्यामध्ये पोहत आहे. त्याचा पोहण्याचा स्पीड पण, गती पण खूपच फास्ट आहे सुलतानची. बघा, राकेश भाऊ त्याला घेऊन चाललेला आहे आणि त्याची पोहण्याचा स्पीड बघा, अप्रतिम स्पीड आहे. पोहण्याला नेलं ना का सुलतानला वाटतं मी कधी पोहतो कधी पोहतो, कारण की त्याचा दुसरा बैल आहे, खूपच छान आहे. पोहण्याची मुवमेंट त्याची खूप चांगली आहे, म्हणजे त्याला एकटा माणूससुद्धा घेऊन जाऊ शकतो असा बैल आहे सुलतान. आपण पाहतो मित्रांनो सुलतान कशा प्रकारे पोहतो पाण्यामध्ये. 3 बैल आम्ही घेऊन आलो होतो, सुलतान, माणक्या आणि राजा. तर त्यातील हा सुलतान, सुलतानची पोहणी बघा. सुलतानला घेऊन गेलो, सुलतानला उडी टाकली, सुलतान पुढे आला, रप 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 पवत आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
सुलतान कॉर्नरला जायलाच बघत नाही. सुलतानला होते का मी किती पाहू ना किती नाही, तर म्हणून त्याच्या दुसऱ्या साईडून एका साईडून रस्सी बांधावं लागते. बघा, कॉर्नरला गेल्यानंतर आपण पाहू शकता हा पूल आहे, या पुलावरून त्याला रस्सी ओढावं लागते. पहा मित्रांनो, आणि आता कॉर्नर जाऊन त्याला एका साईडला थांबवतील आणि थांबून मग लगेच दुसरा बैल घेऊ आणि मग पुन्हा एकदा त्याला आपण त्या साईडून या साईडला आणू. पाहू शकता तुम्ही, खूपच छान असा नंदी आहे सुलतान. बघा, आता पाहू शकता तुम्ही कॉर्नरला चाललेला तो आणि लगेच त्याला कॉर्नरला ठेवल्यानंतर इकडे लगेच मानक्या भाऊनी उडी मारली. कृष्णा दादा आता त्याला मात्र घेऊन चाललेले आहेत मानक्याला. एक मोठा बैल आहे कृष्णा मानक्या आणि त्याला लगेच कृष्ण बघा कशा तसा जसा मागे जातो, शेपटीवर जातो, तसा तसा मानक्या बघा कसा पळत आहे. पाहायला मिळतं मित्रांनो तुम्हाला, खूपच छान अशी पवनी चालू आहे त्याची मानक्याची. मोठा बैल आहे. मध्यंतर जाऊन लगेच मानक्या दमला आणि लगेच तिथे तो कृष्णा त्याच्याशी खेळत आहे त्याच्यासोबत, पाहू शकता. आणि मानक्या आता फिरण्याचा प्रयत्न करत आहे आणि फिरण्याच्या नादामध्ये तो तिथे थोडा जरासा आपण म्हणतो ना मराठी भाषेमध्ये गचकलेला आहे, तो गचकलेला आहे, तिथेच गरगर फिरत आहे. आता कुठल्या दिशेला जाऊ ना कुठल्या नाही. बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, तो सुद्धा आता दमलेला आहे आणि लगेच तिथूनच फिरलेला आहे तो मानक्या. बघा, त्याच्या शिंगामध्ये कासरा अटकलेला आहे आणि मानक्याला आपण पाहू शकता मित्रांनो, हा मानक्या आहे व्हाईट गोल्ड आणि मधूनच मानक्याला फिरवलेला आहे आम्ही, कारण की तो थकला, भरपूर थकला, मध्ये जाऊन थकल्यामुळे त्याला तिथूनच फिरवलं आहे. मोठा बैल आहे, कारण की पहा मित्रांनो कशा प्रकारे पवनी त्यालासुद्धा, कारण की सुलतान त्या साईडला आहे अजून. पहिले मानक्याची पवनी आपण पाहू शकतो लगेच आणि सुलतानला काढलेला आहे. आता सुलतानला पाहू शकता, ज्या सुलतानला आपण तिकडे नेलं होतं मानक्याला पाहुणी टाकण्यासाठी, आता मानक्याला टाकण्यात सुलतानला पुन्हा एकदा त्या कॉर्नरच्या या कॉर्नरला आणण्यासाठी सज्ज झालो आम्ही. पहा मित्रांनो कशा प्रकारे, आणि सुलतान बोललं ना तर त्याला पोहण्याची खूपच आवड. बघा किती स्पीडनी पोहतो, स्पीडनी, स्पीड भरपूर स्पीड आहे त्याचा पोहण्याचा. बघा जसा शेपटीला हात लावतो राकेश, कृष्णा झाला, फैजल झाला, आम्ही तिघेजण नदीमध्ये बैलांना पोहणी टाकण्यासाठी आलो. तसं आमच्या जोडबात वसीमभाई आणि सलीमभाईसुद्धा आलेले आहे. बघा कशा प्रकारे पोहत आहे.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही पूर्ण आमच्या मानक्याची, राजाची आणि सुलतानची व्हिडिओ आमच्या यूट्यूबर दादा प्रशांत दादा यांच्या माध्यमातून पूर्ण कॅच केलेली आहे. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे एक चांगले यूट्यूबर आहेत बैलगाडा क्षेत्रातील. आणि आता बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता फैजल भाऊनीवरून टाकलेली उडी आणि तो सुद्धा पोहण्याचा व्यायाम करत आहे, उलटा पोहत आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा मित्रांनो, कशा प्रकारे पोहलं जातं आहे, स्वतःचा सुद्धा फिटनेस. आणि आता मात्र राजाला पोहणी झाल्यानंतर राजाला गाडीत भरण्यासाठी चाललेले आहेत. बघा राजाचा फिटनेस पहा मित्रांनो, त्याच्या अजून शिरा पाहू शकता, बॉडी टेक्चर पाहू शकता तुम्ही. आणि बघा स्वतः कशा प्रकारे उडी घेतो, डायरेक्ट गाडीमध्ये उडी मारलेला आहे. बघा अप्रतिम अशी. त्याच्यानंतर लगेच मानक्याला आणलं, मानक्यासुद्धा डायरेक्ट उडी मारून एकाच उडीमध्ये आतमध्ये. आणि आता सुलतानला आणले कृष्णा यांनी. बघूया सुलतान थोडं कसं दोन बैल गाड्यामध्ये आहेत अवेलेबल पहिलेच आणि तिसरा बैल टाकण्यासाठी गेल्यानंतर थोडा विचारच होते आणि थोडा टाईमपास होतो आहे, कारण की आता सुलतान बघा जाईल दोन्ही बैलांच्या मध्ये, अप्रतिम अशी. मित्रांनो, पाहू शकला तुम्ही तिन्ही बैलांना पाहून टाकले. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक.